काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपाकडून कोण आखाड्यात उतरणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलं होतं. खासदार शरद बनसोडे हे सोलापुरातून आपणच अशा पद्धतीचा दावा अगदी कालपर्यंत करत होते, तर खासदार अमर साबळे यांचा सोलापुरातील इंटरेस्ट बराच वाढलेला होता. त्यामुळे बनसोडे की साबळे की अन्य कोणी अशा चर्चा झडत होत्या. यामध्ये एखादा ट्विस्ट यावा अशा पद्धतीनं डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या नावाचा जोर अलीकडे वाढला होता. यामुळे शिंदेविरुद्ध भाजपाचा उमेदवार कोण याची उत्सुकता होती. दरम्यान याबाबतचं चित्र मंगळवारी स्पष्ट झालं. मुंबईत झालेल्या भाजपाच्या कोर कमिटीच्या बैठकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची समिती सदस्यांची उपस्थिती होती. सोलापुरातून काँग्रेसकडून शिंदे यांची उमेदवारी, माढ्यातून शरद पवार, स्थानिक राजकारण, समाजकारण याचा आढावा घेत भाजपनं सोलापूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केल्याचं अधिकृत सूत्रांनी स्पष्ट केलं. त्यामुळे आता सुशीलकुमार शिंदे यांच्या विरुद्ध षटस्थल ब्रह्म डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी असा सामना होणार हे उघड झालंय. त्रेसष्ट वर्षीय जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांचं एम ए पीएचडी इथपर्यंत शिक्षण झालं असून आध्यात्मिक गुरु म्हणून परिचित असणारे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांचं सामाजिक कार्यही मोठ्या प्रमाणात आहे. विविध ठिकाणी शाळा उभारण्यात जयसिद्धेश्वर महास्वामी यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. मागासवर्गीय वसतिगृहाचीही त्यांनी स्थापना केली आहे. विविध धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यक्रमांचं सातत्यानं आयोजन त्यांच्याकडून करण्यात आलंय. शेती, पशुपालन, गोपालन याविषयी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी सातत्यपूर्ण मार्गदर्शन आजवर केलं असून सोलापूरच्या प्रश्नी ते चांगलेच अवगत आहेत. आता डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या उमेदवारीनं पुन्हा एकदा सोलापुरातील राजकीय समीकरणं बदलली जाणार असून काँग्रेसला हा शह मानण्यात येतोय.